राजकीय वर्तुळातून अजित पवार यांच्या मुंबईतील देवगिरी बंगल्यावर काल बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या बैठकीला कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे उशिरा पोहोचले. यावेळी कोकाटेंना पाहून अजितदादांचा पारा चढला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवारांनी सगळ्यांसमोर कोकाटेंना खडे बोल सुनावल्याची माहिती मिळते. कोकाटे तब्बल अर्धा तास या बैठकीला उशिरा पोहोचले. यावेळी अजितदादांनी त्यांना चांगलंच फैलावर घेतलंय. जनता दरबारला पक्ष कार्यालयात हजर न राहणं यावरून अजित पवार यांनी कोकाटे यांना झापल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. तसंच बेशिस्त वर्तणुकीवरूनही कोकाटे यांना खडे बोल सुनावल्याचं सांगितलं जात आहे. कोकाटेंना पाहून अजितदादांचा पारा चढल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं आहे. कोकाटे हे बैठकीला तब्बल अर्धा तास उशिरा पोहोचले आणि यावेळी अजितदादांनी त्यांना चांगलंच फैलावर घेतलेलं आहे. त्याचबरोबर जनता दरबारला पक्ष कार्यालयात हजर न राहणं हा सुद्धा मुद्दा धरून अजित पवार यांनी कोकाटेंना झापल्याची सूत्रांची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, माणिकराव कोकाटे काही गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त विधानाने टीकेचे धनी बनतायत आणि आता नेमकं काय घडलंय, अजितदादांचा रोष ओढवून घेण्याचं कारण काय ठरलंय?
मुळात माणिकराव कोकाटेंकडनं वारंवार वादग्रस्त विधानं करणं यामुळे एकतर सरकारची प्रतिमा मलिन होती, दुसरीकडे पक्षाची सुद्धा प्रतिमा मलिन होती. काल अजित पवारांच्या निवासस्थानी सर्व आमदारांची आणि मंत्र्यांची बैठक बोलवली होती. या बैठकीला नियोजित वेळेपेक्षा अर्धा तास उशिरा माणिकराव कोकाटे आले. यामुळेच अजित पवारांचा पारा चढला आणि अजित पवारांनी सार्वजनिकरित्या माणिकराव कोकाटेंना सुनावलं आहे. यामध्ये प्रामुख्याने वारंवार जी जगजाहीर वक्तव्य केली जातात आणि ज्याच्यामुळे वाद निर्माण होतोय याविषयी नाराजी व्यक्त केलेली आहे. तसंच वेळेवर बैठकीला जायला हवं मंत्र्यांनी, जर आपणच अशा स्वरूपाची कृती केली तर इतरांसमोर काय आदर्श निर्माण होईल अशा स्वरूपाचं विधान अजित पवारांनी करत कोकाटेंना सुनावलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद सागर आपण दिलेली या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.